अरे स्टील. अहो खाली घ्या ना कॅमेरे. अरे अरे तू खाली घे ना. अरे कॅमेरे खाली घ्या ना थोडे.
कॅमेरे घ्या ना खाली.
खाली घ्याल का थोडा?
हो हो फोन. अरे धक्का नका देऊ.
लाल रंग लगा था वो जो बेटे Uddhav Thackeray जायजा ले रहे हैं और इसको मद्देनजर रखते हुए पूरी पुलिस का यहाँ पर कड़ा बंदोबस्त है। जो जानकारी मिल रही है कि पूरी जो घटना है वो सुबह तकरीबन साढ़े छः के साढ़े छः से सात के बीच में हुई है, एक घंटे के बीच में है।
ये मोबाइल नीचे ना भाई, मोबाइल नीचे
यहाँ पर जांच की जारी रखी है। जो सीसीटीवी हुआ है उसको लेकर जांच कर रही है। अगर हम आपको दिखाते हैं
पुढे यार. थांब ना रितेश यार.
थोडं बोलताय, थोडं मागे व्हा.
अरे काय चाललंय यार?
सगळ्यांनी बाजूला
अरे अरे
अरे बाजूला ना. अरे यार
हो अरे तुम्ही मधून खाली व्हा.
खाली वा सगळ्यांनी.
तुम्ही खाली व्हा. ए अरे धक्का नका का देऊया.
हा हाय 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 हाय.
बूम खाली.
अहो बाबा, हे समोरून पुढे घेतायत.
बस तू खाली, मी वरती. हे घे, कोणाचा तरी पडलाय.
त्यांचं
आदित्य डाऊन सर.
सकाळच्या सकाळच्या
आज जो अत्यंत हे करणाऱ्या दोन एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रीचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलेलं आहे. बघूया पुढे काय
सर, सीसीटीव्ही आहेत, मात्र ते देखील वेगळ्या दिशेने आहेत.
आहेत आहेत म्हणून आता पोलीस बोलतात की आम्ही शोधून काढू. पण मी पुन्हा सांगतो की दोनच दोनच वृत्ती किंवा दोनच प्रकारच्या व्यक्ती याच्यात असू शकतात की ज्यांना स्वतःच्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज लज्जा शरम वाटते, अशा कोणतरी बेवारस लावारीस व्यक्तीने केलं असेल, किंवा बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला, अपमान केला, त्या ते निमित्त करून बिहार बंद करण्याचा जसा असफल प्रयत्न झाला, तसा कदाचित महाराष्ट्र पेटवण्याचा आजचा प्रयत्न कोणाचा तरी असू शकतो.
साहेब, ठरवून केले, ठरवून केले, कारण ऑइल पेंट ऑइल पेंट आहे का? ऑइल ऑइल पेंट आहे असं कळतंय. ठरवून.
दोन हजार सहाला देखील हा प्रकार घडला होता.
हा प्रकार घडला होता, तर पुन्हा एकदा हा प्रकार घडलेला
एकोणीस.
नाही.
आहे.
म्हणजे म्हणून मी
त्यावेळेसही शिवसैनिकांच्या भावना तीव्र होत्या.
भावना काही वेळेला तीव्र होत्या, आजही तीव्र आहे, पण आम्ही सगळ्यांना शांत राहायला सांगितलं, कारण परत परत सांगतो की दोन प्रकारच्या व्यक्ती याच्यामध्ये असू शकतात. मी पुन्हा एकदा सांगतो की ज्याला आपल्या आई वडिलांचं नाव घ्यायला लाज वाटते की अरे शी काय म्हणजे शरम वाटते, अशा कोणतरी एका बेवारस माणसाने केलं असेल, किंवा जसं बिहारमध्ये मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान केला म्हणून बिहार बंद करण्याचा जो असफल प्रयत्न केला गेला, तसा आज महाराष्ट्र पेटवण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असू शकेल.
आदित्य, हलवू नको.
ठरवून केलंय, ठरवून.
ऑइल पेंट, ऑइल पेंट आहे, ठरवून केलेला आहे का? ऑइल पेंट आहे, oil paint.
Camera आहे, कॅमेरा आहे. आउच, पाय पाय पाय. पकडलाय मी.
थांबा थांबा.
ये, ये इस घटना का सिर्फ निंदा कर कर होना
तो मोबाईल खूप वरती आहे, मग फ्रेम मध्ये माझ्या.
नहीं होगा, इसके पीछे कौन है होना ही होगा. और मुझे ऐसा लगता है कि दो ही किस्म की व्यक्ति इसके पीछे हो सकती है. नंबर एक, जिसको अपने माता पिता का नाम लेने के लिए शर्म आती है, ऐसे लावारिस व्यक्ति ने ये किया होगा. और नहीं तो जिस तरीके से बिहार में मोदी जी का मोदी जी की मातोश्री जी का जो अपमान किया गया, उसे लेकर बिहार बंद करने का जो असफल प्रयत्न किया गया, उसी तरीके से शायद आज महाराष्ट्र में कुछ दंगा फसाद करने की किसी की साजिश या कोशिश होगी.
उद्धवजी, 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 तुम्हाला असं वाटतं? उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी.
ए कॅमेरा, ए लेडीज आहे तिकडे. अरे ढकलू नका, लेडीज आहे.
Thank you.